Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. दिनांक 23 डिसेंबर 2024, मोहोळ पोलीस ठाणेची उल्लेखनीय कामगिरी. सोन्याच्या लोभासाठी अपहरणाचा बनाव करून निर्घृण हत्या करणाऱ्या आरोपीचा पर्दाफाश करण्यात मोहोळ पोलिसांना यश. मोहोळ पोलीस ठाणे येथे दिनांक 15 डिसेंबर 2024 रोजी इसम नामे कृष्णा नारायण चामे, वय 52 वर्षे, सध्या राहणार एल्लमवाडी, तालुका मोहोळ, हा मिसिंग झालेबाबत मोहोळ पोलीस ठाणे येथे मिसिंग दाखल झाली होती. सदर मिसिंगच्या 3 दिवसाच्या तपासात सर्वत्र मिसिंग व्यक्तीचा विविध ठिकाणी शोध घेतला. तसेच मिसिंग व्यक्तीची सर्व जिल्ह्यातील तसेच आसपासच्या जिल्ह्यातील पोलीस ठाणेस तपास यादी पाठवून मिसिंग व्यक्तीचे मोबाईलचा CDR काढून त्याचे अवलोकन केले, परंतु सदर मिसिंग व्यक्ती बाबत काही एकही माहिती मिळून आली नाही. सदर मिसिंगमध्ये दिनांक 17 डिसेंबर 2024 रोजी सदर प्रकरणाचे गांभीर्य ओळखून नमूद मिसिंग व्यक्तीबाबत अपहरणाचा गुन्हा दाखल केला. सदरच्या अपहरणाचे तपासात अपहृत व्यक्तीचे शेतातील सालगडी सचिन भागवत गिरी यांचेकडून माहिती मिळाली की सदर अपहर्ता इसमास एक अज्ञात व्यक्तीने मोटरसायकलीवर घेऊन गेल्याची माहिती मिळाली. सदर प्रकरणातील कृष्णा चामे याचे घर हे शेतामध्ये फॉरेस्टला लागून आहे. सदर घराच्या आसपास साधारणतः 5 ते 6 किलोमीटर अंतरापर्यंत शेती व फॉरेस्टची जमीन आहे. त्यामुळे सदर ठिकाणी राहती लोकवस्ती अगर CCTV सारखी तांत्रिक मदत मिळत नव्हती, तरी देखील घटनेच्या 5 ते 6 किलोमीटर क्षेत्राचे बाहेरील रोडावर जाऊन CCTV check करण्यात आली होती, परंतु उपयुक्त माहिती मिळत नव्हती. अपहर्ता व्यक्ती कृष्णन चामे यांचा मोबाईल देखील घरीच मिळून आलेला होता. त्याचा CDR कडून सर्व संशयित व्यक्तीची अभ्यास केला असता गुन्ह्याचे तपास उपयुक्त माहिती मिळून येत नव्हती. अपहृत इसम नामे कृष्णा चामे व त्याचे कुटुंबियांचे बँक स्टेटमेंट व इतर लोकांसोबत आर्थिक व्यवहारचा अभ्यास केला असता अपहर्ता व्यक्तीचे आसपासच्या 10 ते 12 गावात आर्थिक व्यवहार असल्याचे दिसून आल्याने त्या सर्व लोकांकडून सदरबाबत तपास केला, परंतु त्यातून ही गुन्ह्याचे तपासयुक्त काही एक मिळून आले नाही. कृष्णा चामे यांचे फोटो प्रसारमाध्यमाद्वारे प्रसारित करून आसपासच्या सर्व गर्दीच्या ठिकाणी, bus stand, railway station, hotel या ठिकाणी अपहृत व्यक्तीचे फोटो प्रसिद्ध केले. तसेच घटनेच्या ठिकाणचे आसपासचे सर्व नदी, नाले, विहीर, कॅनल व फॉरेस्ट असे आसपासचे सर्व ठिकाणी शोध घेतला असता अपहृत व्यक्ती मिळून आला नाही. अशा प्रकारे सलग 5 दिवस अपहरण व्यक्तीचा तपास करून देखील काही भरीव माहिती मिळाली नाही. मात्र अपहरण व्यक्तीच्या शेतात सालगडी म्हणून राहणारा सचिन भागवतगिरी, वय 25 वर्षे, तालुका सांगवी, जिल्हा धाराशिव हे यांचे चौकशीत विसंगत समोर येत होती. तेव्हा सचिन गिरी यास संशयित म्हणून ताब्यात घेऊन त्याच्याकडे गुन्ह्याचे अनुषंगाने सखोल चौकशी केली असता सदरचा गुन्हा हा त्याने स्वतः केल्याची कबुली दिली. सदरचा गुन्हा हा त्याने आर्थिक कारणाने व सोन्याच्या लोभासाठी केल्याचे सांगितले आहे. तसेच सदर कृष्णा चामे यास त्याने डोक्यात वारंवार हातोडा मारून प्रथम ठार मारले व त्यानंतर त्याने धारदार हत्याराने त्याचे शरीराचे तुकडे तुकडे करून ते वेगवेगळ्या पॉलीकॅब कॅरीबॅगमध्ये भरून महिताचे शौचालयाच्या शोष खड्ड्यात पुरून ठेवले होते. तसेच महिताचे अंगावरील सुमारे 18 ते 19 तोळे सोने, लॉकेट, अंगठ्या व सोन्याचे कडे असे त्याने महिताचे घरासमोरील खड्ड्यात पुरले असल्याचे सांगितले. तसेच सदरची हत्या एकट्यानेच केली असल्याचे सध्या तो सांगत आहे. तरी परंतु गुन्ह्याच्या तपासात अधिक तपास करून आणखी सह आरोपी आहेत अगर कसे याबाबत तपास करीत आहे. सदर आरोपी नामे सचिन भागवतगिरी, वय 25 वर्षे, राहणार सांगवी, जिल्हा धाराशिव यास गुन्ह्याचे तपास अटक करून गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक श्री रणजित माने, मोहोळ पोलीस ठाणे हे करीत आहे. सदर अटक आरोपी सचिन भागवत गिरी याचे विरुद्ध धाराशिव जिल्ह्यातील आंबी पोलीस ठाणे येथे यापूर्वी 3 चोरीविषयक गुन्हे असल्याचा अभिलेख मिळून आलेला आहे. सदरची उल्लेखनीय कामगिरी ही माननीय अतुल कुलकर्णी, पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण, माननीय प्रीतम यावलकर अप्पर पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण, माननीय विलास यामावार, उपविभागीय पोलीस अधिकारी अक्कल उपविभागीय, संकेत देवळेकर, उपविभागीय पोलीस अधिकारी सोलापूर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्री रणजित माने, मोहोळ पोलीस ठाणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री किरण पाटील, पोलीस उपनिरीक्षक श्री गजानन कर्नेवाड, श्री अजय केरसकर, DB पथकातील police head constable Dayanand Hebande, police head constable Sandesh Pawar, police Chandrakant Dhawale, police constable Amol Jagtap, Sandeep Sawant, Aviraj Rathod, police Thane कडील police head constable Samadhan Patil, Santosh Chavan, police constable Dhanaji Ghorpade, Kailas Dakore, police head constable Shreishal Shivane, Hari Adlinge, Anil Waghmare व DYSP कार्यालयाकडील श्री प्रदीप जालटे, सहकार पोलीस निरीक्षक police head constable Sharad Dhaware, Ashfaq Shaikh, police constable Deva Sonwalkar यांनी बजावली आहे. रणजित माने, पोलीस निरीक्षक, मोहोळ पोलीस ठाणे. Satyavijay News संपादक मल्लय्या स्वामी.
Audio Jungle. Audio Jungle.